नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यात रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांसाठी शिवसेनेतर्फे छत्री वाटपाचा उपक्रम सुरू. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि पालघर जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत या उपक्रमाचे लोकार्पण झाले. निवडणुकीच्या वेळी वेगवेगळे राजकीय पक्ष आपापल्या मतदारसंघात मदतीचा हात पुढे करत असतात. मात्र निवडणूक व्यतिरिक्तही जनसामान्यात जाऊन मदतीचा हात देणे हे सामाजिक बांधिलकी समजून उपक्रम राबवणे हे तितकेच महत्त्वाचे असते. पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या पुढाकाराने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी हजारो रस्त्यावरील भाजी विक्रेते, मच्छीमार आणि छोटे व्यावसायिक यांना छत्री वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते ज्योती मेहर, शहर प्रमुख राहुल घरत आणि माजी नगरसेवक मनोहर संखे उपस्थित होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.